सर्व पुणे शहरामध्ये अ, शहराध्यक्ष धीरज घाटेंच्या माध्यमातून हे अशा प्रकारचे फलक लावण्यात आलेले आहेत आणि निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. याच मुद्द्यावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर धीरजजी घाटे आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, अ, तुम्ही फ्लेक्स लावलेले आहेत, काय प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं की हा हिंदुस्थान हिंदूंचा आहे, इथले मूळ निवासी हिंदू आहेत आणि तुम्ही आज हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. हिंदूंना तुम्ही असं म्हणताय की हिंदू हिंसक आहेत. या राजकीय क्षेत्रामध्ये राहुल गांधी अजून परिपक्व नाही आहेत. केवळ इतर धर्मियांच्या लांगुलचालन करायचं, मुस्लिमांचं लांगुलचालन करायचं, मतांचं ध्रुवीकरण करायचं, याकरता तुम्ही आज हिंदूंवरती ही टीका केली. मला असं वाटतं की स्वामी विवेकानंद ज्या पद्धतीने बोलले होते, त्यांचे जे उद्गार होते की खबरदार हिंदू धर्मियांना तुम्ही जर नावं ठेवाल तर तुम्हाला समुद्रात ढकलून देऊ, आणि ही आज तमाम हिंदूंची भावना आहे. राहुल गांधींनी हिंदूंचा अपमान केला, हिंदू धर्मियांचा अपमान केला, तर अशा पद्धतीने सर्व हिंदू एकत्र येतील आणि त्यांना योग्य भाषेमध्ये उत्तर देतील असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
अ, दुसरा मुद्दा म्हणजे राहुल गांधींनी महादेवांचा फोटोसुद्धा त्या ठिकाणी दाखवला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की महादेव असोत किंवा राम असोत यांचा फक्त मतांसाठी भाज भारतीय जनता पार्टी वापर करत आली आहे. आणि याकडे तुम्ही कसं बघता, म्हणजे आता डायरेक्टली धर्माचा वापर केला जातोय असं त्यांचं वक्तव्य होतं.
नाही, भारतीय जनता पार्टी तर भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही हिंदुत्वाशी जोडलेली आहे. कायमच वेगवेगळ्या धार्मिक विषयांवरती भारतीय जनता पार्टी भूमिका घेत आले, पण राहुल गांधी हे कायम पलटी मारतात. मधी काय म्हणले ते की आम्ही पालखीमध्ये चालायला येणार, ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाबा तुकोबारायांच्या पालखीमध्ये मी पायी चालणार, आणि आज तुम्ही हिंदूंचा अपमान करताय, तुम्हाला हिंदू रस्त्यावरती फिरू देणार नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही हिंदूंचा अपमान केला तर हिंदू जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही, ही हिंदूंची भूमिका आहे.
अ, दुसरं म्हणजे आज काँग्रेसचं पुण्यामध्ये आंदोलन झालं आणि त्यांनी अ, निषेध व्यक्त केला की भिडे गुरुजींनी जे काही वक्तव्य केले दोन दिवसामध्ये त्या वक्तव्यांचा निषेध केलेला आहे. महिलांविषयीचे वक्तव्य असतील किंवा इतर वक्तव्य असतील, या वक्तव्याकडे कसं बघता तुम्ही? आणि अ, का आंदोलन झालं त्यामध्ये त्यांनी अशी सुद्धा प्रतिक्रिया देताना सांगितलं की धीरज घाटेंच्या माध्यमातून जे काही पोस्टर लावण्यात आलेले आहेत याचा पण आम्ही निषेध करतो.
नाही, त्यांच्या नेत्यांना गोड वाटावं म्हणून त्यांनी आज ते आंदोलन केलं. राहुल गांधींवरती बोचरी टीका होताना त्यांना पाहायला मिळतंय. हिंदूंमधनं प्रतिक्रिया येतात. मोदीजींनी पण त्यांना योग्य भाषेमध्ये संसदेमध्ये ठोकलं. आज आम्ही रस्त्यावरती उतरून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा राहुल गांधींच्या विरोधात आक्रमक होताना आपल्याला दिसतोय, कारण तुम्ही आमच्या धर्माचा अपमान करताय, हिंदूंचा अपमान करताय, आम्ही तुम्हाला योग्य भाषेमध्ये उत्तर देऊ.
हिंदूंचा अपमान सहन केला जाणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अमित सह निखिल सुक्रे, पुणे.